आज 1 जानेवारी आहे, तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष अगदी सुखाचं आनंदाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथे मी नवीन वर्षाच्या निमित्ताने पौष्टिक अशी रेसिपी बनवलेली आहे. आज मी इथे नाचणीची गूळ पापडी बनवलेली आहे. अगदी अचूक प्रमाण आणि अचूक कृती दाखवलेली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नाचणीची गूळ पापडी बनवण्यासाठी इथे मी सर्व साहित्य घेतलेली आहेत. इथे मी मेजरिंग कपने बरोबर 1 कप तूप घेतलेलं आहे. याच मेजरिंग कपने मी बाकीची साहित्य घेतलेली आहे. इथे मी बरोबर अर्धा कप सुकं खोबरं अगदी बारीक किसून घेतलेलं आहे. गूळ पापडी बनवण्यासाठी हे जे खोबरं किसलेलं आहे ना, ते अगदी बारीक किसणीने किसायचं आहे. त्यानंतर इथे मी पातेल्यामध्ये मेजरिंग कपने बरोबर 2.5 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप गूळ घेतलेला आहे. इथे मी गूळ घेतलेला आहे ना, तोही अगदी बारीक चिरलेला आहे, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होतो आणि आपल्याला मिक्स करण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे, थोडे पिस्ताचे काप घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी थोडीशी खसखस ही डेकोरेट करण्यासाठी घेतलेली आहे. फक्त एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला ही नाचणीची गूळ पापडी बनवता येते. इथे मी गूळ पापडी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, म्हणजे आपलं नाचणीचं पीठ भाजताना खाली करपत नाही. इथे आता जे 1 कप तूप घेतलेलं आहे ना, त्यातलं अर्धच तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून वितळवून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये जे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ना, ते टाकायचं आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात. नाचणी आपल्या रक्तातील साखर नियंत्रण करते, वजन कमी करते, त्याचबरोबर पचनक्रियाही सुधारते आणि हाडेही मजबूत करतात. नाचणीमध्ये आपल्या फायबर, लोह, कॅल्शियम आणि अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते आणि ऊर्जाही मिळते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये नाचणी खाल्ली पाहिजे. तर इथे मी कमी गॅसवरती हे नाचणीचं पीठ भाजून घेत आहे. तूप असल्यामुळे काय होतं, ह्या नाचणीच्या पिठामध्ये हलक्याशा गुठळ्या किंवा गाठी होतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या गाठी मोडत मोडत आपल्याला हे नाचणीचं पीठ कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. जसं आपण बेसन लाडू करताना बेसन पीठ कमी गॅसवर भाजतो ना, त्याच पद्धतीने भाजायचं आहे. आता 5 मिनिटानंतर इथे मी काय केलेलं आहे, राहिलेलं जे अर्ध तूप होतं ना, ते सर्वच तूप मी या स्टेजला टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे नाचणीचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवायची आहे.
इथे बघू शकता हे तूप टाकलं की याच्यामध्ये आणखी थोड्याशा गुठळ्या दिसत आहेत, पण जसजसं हे नाचणीचं पीठ भाजलं जातं ना, याच्यातल्या गाठी आहेत ना त्या आपोआप मोडल्या जातात, कारण तर या पिठाला ना छान असं तूप सुटलं जातं. तर कमी गॅसवरती मी भाजायचं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे ज्या भांड्यामध्ये हे आपण नाचणीचं पीठ भाजत आहे ते अगदी जाड बुडाचं घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर इथे बघू शकता या पिठाला छान असं तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपलं नाचणीचं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. असं तूप सुटलं की याच्यामध्ये जे आपण सुक्कं खोबरं खिसून घेतलेलं होतं ना ते टाकायचं आहे आणि खोबरंही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर या स्टेजला आपण काजू, बदाम याची पावडर करूनही थोडीफार टाकू शकता. तर इथे बघू शकता इथे मी खोबरंही व्यवस्थित अगदी छान असं या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि या नाचणीच्या गूळ पापडीला काही ठिकाणी नाचणीची सुकडीही म्हणतात किंवा नाचणीची वडीही म्हटली जाते. आता थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसामध्येही आपण ही नाचणीची गूळ पापडी खाऊ शकतो, कारण तर आपण ही नाचणीची गूळ पापडी गूळ घालून केल्यामुळे अगदी पौष्टिक होते, कारण तर गूळ हा गरम असतो. आता व्यवस्थित याच्यामध्ये जे सुकं खोबरं आहे ना तेही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी काय केलेलं आहे, गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि हे आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि कोमट झाल्यानंतरच आपल्याला गूळ टाकायचा आहे. जर गूळ आपण कडक गरम असताना टाकलं ना तर ही गूळ पापडी कडक होऊ शकते. आता 5 मिनिटे मी गॅस बंद केलेला आहे. काय करायचं आहे, तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये ही नाचणीची गूळ पापडी किंवा वडी बनवायची आहे त्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली वडी खाली चिकटत नाही. आता अशा पद्धतीने सर्वच भांड्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे आणि इकडे 5 मिनिटे झालेले आहेत आणि हे जे मिश्रण आहे ना ते हलकंसं कोमट झालेलं आहे. त्याच्यामध्ये चिरून घेतलेला गूळ टाकलेला आहे. गूळ ही आपल्याला याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे जे मिश्रण आहे ना ते कोमट आहे, त्यामुळे हा जो गूळ आहे ना व्यवस्थित याच्यामध्ये मेल्ट होतो, विरघळला जातो आणि छान असा या पिठामध्ये मिक्स होतो. तर बघू शकता हळूहळू आपण हलवून छान असा गूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथे दाखवत आहे ना त्या पद्धतीने व्यवस्थित गूळ मिक्स होतो. आणि शक्यतो काय करायचं, हा जो गूळ आहे ना तो अगदी बारीक चिरून घ्यायचा किंवा मग खिसून घेतला तरीही चालू शकतो. ही रेसिपी बनवताना गूळ पावडर वापरू नका, कारण तर गूळ पावडरमध्ये अजिबात असा मॉइश्चर नसतं, त्याच्यामुळे आपली गूळ पापडी किंवा नाचणीची वडी छान होणार नाही. तर बघू शकता बोलता बोलता याच्यामध्ये गूळही छान मिक्स झालेला आहे आणि आपली नाचणीची गूळ पापडी बनवण्यासाठीचं मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण जे वडी बनवण्यासाठी भांडं तयार करून घेतलेलं होतं ना, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पटकन आपल्याला जोपर्यंत कोमट आहे ना तोपर्यंतच हे मिश्रण आपल्याला त्या भांड्यामध्ये थापून घ्यायचं आहे. तर इथे मी ते भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे नाचणीच्या गूळ पापडीचं जे मिश्रण आहे ना ते काढून घेत आहे. तर बघू शकता गूळही याच्यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. अजिबात याच्यामध्ये गुळाचे खडे राहून द्यायचे नाहीत, नाहीतर ही गूळ पापडी खाताना याचे जे गुळाचे खडे आहेत ना ते तसेच लागू शकतात. इथे मी गूळ अगदी एकजीव करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. एखादा पेला घ्यायचा आणि अशा पद्धतीने व्यवस्थित ही गुळा नाचणीची जी वडी आहे ना ती थापून घ्यायची आहे. म्हणजे एकसारखी आपल्याला हे व्यवस्थित सेट होते. व्यवस्थित थापून घेतल्यानंतर आता जी मी खसखस घेतलेली होती ना ती याच्यावरती अशी भुरभुरायची. तुम्ही हवं तर अगदी काजू बदाम याचे बारीक बारीक काप करूनही टाकू शकता, पण ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूटचे याच्यावरती काप टाकतो ना तेही अगदी बारीक चिरून टाकायचे. जर तुम्ही ह्याच्यावरती मोठे मोठे काप टाकले ना तर ही वडी निघताना आपली व्यवस्थित निघणार नाही, तुटली जाते. तर इथे बघा आता मी खसखस टाकल्यानंतर पिस्त्याचे काप टाकत आहे आणि पिस्ताही मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. जर मोठे मोठे काप ठेवले ना ह्या मिश्रणामध्ये किंवा वडीमध्ये जातात आणि वडी आपली व्यवस्थित निघत नाही, तिथून तुटली जाते. तर खसखस आणि पिस्ताही याच्यामध्ये हलकेसे आतपर्यंत दाबून अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे या वडीला छान असे चिकटून राहतात. बघू शकता आपली नाचणीची गूळ पापडी अगदी छान दिसत आहे. अगदी हे छान असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर असं थापून घेतलं ना हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना ही नाचणीची वडी आपल्याला कट करायची नाही, पूर्णपणे इथे मी थंड करून घेणार. छान अशी ही गूळ पापडी दिसत आहे, नाचणीची वडी दिसत आहे. ह्याच्यावरती जी खसखस किंवा पिस्ता घातलेले आहेत ना ते अगदी छान दिसत आहे. मिश्रण छान असं थंड झालेलं आहे आणि आता आपण याची वडी पाडून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने मी इथे वडी पाडून घेत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता, लहान मोठी जशी तुम्हाला आवडत असेल ना त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. डायमंड शेपमध्ये, गोल आकारामध्ये तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी ही नाचणीची वडी आहे ना ती चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे आणि बघू शकता कट होताना अगदी छान कट होत आहे, अजिबात याचा भुगा किंवा चुरा होत नाही. कट करतानाही अगदी हलक्या हाताने कट करायचं आहे. आणि ही जी नाचणीची गूळ पापडी आहे ना ती आपण 3 ते 4 महिने व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो. ही पूर्णपणे थंड झाली तर हवाबंद डब्यामध्ये आपण 3 ते 4 महिने स्टोअर करून घेऊ शकतो.
तर बघू शकता, मस्त अशी आपली ही नाचणीची गूळ पापडी तयार झालेली आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी अचूक प्रमाण वापरून ही नाचणीची सुकडी किंवा नाचणीची वडी किंवा नाचणीची गूळ पापडी बनवू शकता. अगदी परफेक्ट होते आणि आपल्या हाडांनाही छान अशी बळकटी मिळते. लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत ही नाचणीची गूळ पापडी खाता येते, कारण तर ही अजिबात कडक होत नाही, अगदी नाही तेही माणसं अगदी व्यवस्थित ही खाता येते, कारण तर ही गूळ पापडी अगदी खुसखुशीत आणि मऊ असते. तर आहेत आता राहिलेल्याही वड्या मी अशाच पद्धतीने काढून घेत आहे. काढतानाही आपण थोडंसं लक्षपूर्वक काढायचे आहे, जेणेकरून याचा चुरा होणार नाही. व्यवस्थित सेट झालेले असतात तरीही काढताना व्यवस्थित काढायच्या, कारण तर या थोड्याशा खुसखुशीत असतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपण या वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपल्या या नाचणीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही एकदा माझ्या या पद्धतीने नाचणीची वडी किंवा नाचणीची गूळ पापडी बनवून पहा आणि तुमच्या घरामध्ये सर्वांना नक्की आवडतील. आता इथे मी तुम्हाला एक नाचणीची वडी आहे ना ती तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत वड्या होतात, अजिबात कडक होत नाहीत आणि ते बघू शकता खूप खुसखुशीत आणि अगदी लगेच ही वडी तोडली जाते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.